Hello Aadu, hi hello,
Hi.
good morning, good morning बोल ना, good morning Raja,
Bye.
good morning, good good morning.
Bye. Hi. Hi.
तुला गुड मॉर्निंग येतं ना? हाय झालं आता. Good morning,
Hi.
good morning,
Hi. Hi.
good morning, hello, good morning. काही गरज आहे का वरतून पाणी प्यायची? गधड्या नाकात जाईल ना तुझ्या. Good morning,
Hi.
good morning, good morning. ऐ ऐ ऐ येली अ पालिया,
Hi.
नाकात जाईल बाबू, असं नाही करू. चल good morning Aadu, good morning. शांत बैस, शांत बस ना, तुला येतं ना, शांत बैस येडी. हाय हॅलो नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आदू हाय हॅलो बोला, हॅलो. आमचं आता सगळं आवरलेलं आहे, आता झाडझूड झालेली, फक्त फरशी पुसायची. आज आहे उपवास, म्हणजेच बनवलं आहे, आता फक्त पोळ्यानं आणि भाजी राहिलेली आहे. आदू इथं खेळतोय. हॅलो हॅलो, मला आता फरशी पुसायची. यांना हा चिवडा खातोय. हा किती आपण व्यवस्थित होता, हे पोरग येऊन सारांना असंच करतो. आदू हॅलो हॅलो आदू हॅलो. तर आवरते मी, चला भेटू फरशी पुसल्याच्या नंतर. आता वाजले आहे साडे अकरा. उपवास होता आणि तर आम्ही हरि हरितालिकेची पूजा करणार होतो, तर या त्याच्यासाठी मी आणि ह्या ताईनी रांगोळी कंप्लीट केली. मी व्हिडिओ काढत होते. मग हे बघा, अशी आमची रांगोळी कंप्लीट झाली. इथं पिंड काढली, एक गणपती, एक चेन चंद्र, अशा सगळ्या वस्तू ह्या पूजाचं सामान आहे. अगरबत्ती, कापूर, घंटा, दिवा, फुलं, केळी, दूध, दही, पंचामृत असं सगळं ह्या पूजेला घेतात. तर ह्या त्या साऱ्या वस्तू आहे. पत्री पण फु पूर्ण घेता, पेरूचे पानं घेता, चाफ्याचे. आमच्याकडे शां भुईमुगाच्या शेंगा आणि साबुदाणा घेता, पण इकडे घेत नाही, तर त्याच्यामुळे मी त्या घेतल्या नाही. आणि हे बघा, आम्ही एवढ्या ह्या आमच्या गल्लीतल्या होतो. हे मी आहे, ह्या ताई आहे, ह्या तिकडच्या आमच्या शेजारच्या ताई, असं आम्ही सगळ्यांनी पूजा केली. आणि आमच्या आजीनं त्यांनी सगळी कहाणी वाचली आणि आम्हाला कशी पूजा करायची, काय करायची ते सगळं सांगितलं. आणि हे बघा, इथं आम्ही सारी पूजा आवरून आता आहे ना बसलो होतो. मी असा व्हिडिओ काढायचा प्रयत्न करीत होते, पण ते नव्हतं कंप्लीट होत. पण हे बघा, मी असा व्हिडिओ घेतला. व्हिडिओ काढायला कोणीच नव्हतं आमच्याकडे. आणि ह्या ताई आणि ह्या वहिनी नंतर आल्या होत्या, त्या पण आमच्यासोबत पूजेला आल्या होत्या. मग त्याच्यासाठी आम्ही थोडं थांबलो आणि सगळ्यांनी मिळून सोबत पूजा केली. म्हणजे आम्ही सहा जण सहा जणी होतो आणि एक आजी पूजा ऐकायला आल्या होत्या आणि एक आजी पूजा वाचत होत्या. हे नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून फोटो काढले, सगळ्यांचे फोटो, व्हिडिओ <laughs> सगळे. आणि यात मावशींचा फोटो. हे बघा, आदूच्या माऊसोबत गप्पा चालू होत्या. ही आमची रूमवाल्या ताईंची माऊ आहे. आणि आदू आहे ना तिला टच करून पाहत होता. ती काय करते, आदू काय करतो, तिच्या शेपटीवर पाय देतो, तिचा कानाचं ओढ, नाकाचं ओढ, मग ती त्याला चावते. म्हणजे दात बीत तर नाही लावत, पण ती त्याला असं बोचका घेते, मग तो जात नाही. रिटर्न तो तिला असं दमानं कुरवाळीन काय करेल आणि रिटर्न तिच्या मागं जात राहतो. पण आज काय करत नाही. ती बिचारीची ना एका मांजरीसोबत भांडणं झाले म्हणून ती लपून इथं बसली होती, तरी ह्या येड्याला दिसली आणि ती ना आता पिल्लू देणार आहे.
बोल माऊ.
आणि हे बघा, मी आरी वर्क, आरी वर्क नाही, काय याचं नाव मला येत नाही, पण ते सामान आणलं आहे, त्याचे मी तीन किचन बनवले आणि खूप छान आहे. मी एक त्याचा आहे ना आता फोटो बनवणार आहे आदूचा, माझा आणि त्याच्या पप्पाचा. त्यावेळेस मी नक्की तुम्हाला दाखवेन. आणि हे बघा, आम्ही आलो होतो मंदिरात, हनुमंताच्या मंदिरात आलो होतो. खूप छान मंदिर आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, फॉलो करा.